जन्मेन आये छा एक म्हणजे तमाम आपण आपले चौऱ्याऐंशी लक्ष योनी दुर्लभ छ, एक म्हणजे चार खानीमाई दुर्लभ छ आणि तिसर बात संत केला गे दादा भरत खंडी नरदेह प्राप्ती हे तो परम भाग्याची संपत्ती, ते तर विवेक परमार्थी आणि त्याचा वंशमती परमात्मा मी. कोणी काही जन्म म्हणून चौऱ्याऐंशी लक्ष योनी दुर्लभ छ, चार खानीमाई दुर्लभ छ आणि तिसर बात संत केला गे माई बापो की भारत देशामध्ये जन्म म्हणून दुर्लभ छ. का दुर्लभ छ? जगेमध्ये जत्राई देश छ हे भोग भूमीच माई बापो आणि मार भारत देशी योग भूमीच देवभूमीच करताना भारत देशामध्ये जन्म म्हणू दुर्लभ लक्षणचं माई बापो. कोणी काही आणि मग भारत देशात तुम्ही आम्ही जन्म म्हणो हे તમારે हमारो भाग्यच माई बापो. पण दादा भरत खंडी नरदेह प्राप्ती हे तो परम भाग्याची संपत्ती, परम भाग्याचं दादा भारत देशात जन्म म्हणू. आणि भारत देशामध्ये सुद्धा संत विचार करण कसं की महाराष्ट्र राज्यात जन्म हे सौभाग्य वाच कहा की जसा भारत देशामध्ये संत जन्मे नाहीच गोत्राच महाराष्ट्र राज्यामध्ये जन्मे नाहीच माई बापो. करताय महाराष्ट्र ही संत भूमीच राजा हो. आणि महाराष्ट्र जरी विचार केले वो मैं छत्रपती संभाजीनगर जन्मे में तम हम जन्मे नायचा की तुम्हारा हमारे परम भाग्य कहा की ऐतिहासिक भूमीचा राजा हो. कोणी काही ऐतिहासिक भूमी तम हम जन्मे नायचा आणि वरमाई सुद्धा पैठण तालुका तम हम जन्मे मामिलेचा. हे पैठण तालुका म्हणजे शांती ब्रह्म नाथ माबारे कुशीमाई तम हम जन्मे नायचा माई बापो. कोणी काही पण दादा छत्रपती संभाजीनगर जन्मे नाही हे તમારે हमारे भाग्याचं का भाग्याचं तो बारा ज्योतिर्लिंग छ आणि मग ते बारावं ज्योतिर्लिंग छत्रपती संभाजीनगर मध्ये जन्मेना छत्रपती संभाजीनगर मध्ये आणि संभाजीनगर तम हम जन्मेना यायचा. कोणी नवे नवे तर साधू संत केला की रामचंद्र परमात्मा रे पदस्पर्शेती पावन आणि पुनीत असं भूमी ही रामटेकडी, वो रामटेकडी कुशीम तम हम जन्मेना यायचा. नवे नवे शांती ब्रह्म एकनाथ महाराज, एकनाथ महाराज कुशीम तम हम जन्मेना यायचा माई बापो. हे તમારા हमार भाग्य छ दादा. पण भाग्य छ वरे सारू प्रवचन छ, वरे सारू सत्संग छ, वरे सारू भजन छ माई बापो. कोणी काही ये तो भजने ये प्रवचन सत्संग भजने आहे अनेक लोक विचार करत पण आत्मा नहीं कहा सपने तो हर कोई सजाते हैं लेकिन पूरे हर किसी के नहीं होते. इस धर्म मंडप में वही आते हैं जिसे मेरे राम बुलाते हैं. जन सेवा भया बुलायचं वो येत आहे माई बापो. कोणी काही पण साधू संत केला गे माई बापो की येत आहे म्हणजे તમારે हमार पुण्य छ राजा हो. कोणी काही आणि प्रत्येक घर भजन वेणी माई बापो, प्रत्येक घर कीर्तन वेणी, प्रत्येक घर सत्संग वेणी. पण केरे घरवाचा तो शांतीनाथ शांती ब्रह्मनाथ बाबा कच माई बापो भाग्यवंता घरी भजन पूजन त्याची वाट पाहे रघुनंदन. अरे दादा, भाग्यवंता घरी भजन पूजन आणि त्याची वाट पाहे रघुनंदन. जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, पण हे दुर्लभ हरीचे नाम. भाग्यवंता घरी भजन पूजन त्याची वाट पाहे रघुनंदन. माई बापू भाग्यवान वेतो बापू करतानी भजन छ, कीर्तन छ, सत्संग छ. तेरा दनेर आज दस दनेर भजन चालूच माई बापू. का की आत्मा भाग्यवान वेतो. आणि साधू संत केला की माई बापू, पुण्यवंत जीव वैकुंठाशी गेला, नामाचा गजर करा आता. कधी काही पुण्यवान वेतो आणि वैकुंठेम चले गो करतानी नामेर गजर चालूच माई बापू. पण दादा हो, जन्मेन आणो दुर्लभ छ आणि तमाम जन्मेन आयचा येरमाई सुद्धा साधू संत केला की चार प्रकार. काही लोकून जन्म कळो बी कोणी आणि मळो बी कोणी. काही लोकून जन्म कळगो परंतु मळो कोणी. काही लोकून जन्म मळगो परंतु कळो कोणी. काही लोकून जन्म कळगो बी आणि मळगो बी कोणी काही. पण साधू संत केला की माई बापू, काही लोकून जन्म कळोच कोणी आणि मळो बी कोणी. केन कळो कोणी? पशु पक्षीन जन्म कळो बी कोणी दादा आणि मळो बी कोणी. काय कोणी? पशु काय पाप पुण्य जाणीते, उत्तम मध्यम भोग भोगीते. पशु पक्षी पाप पुण्य कळेनी करतानी मनुष्य जन्म मळेनी माय बापो. कोणी काही. आधी ताणे आपण तिथे काही चार पाच बळात एके जागे पाहायचं आणि पंढरपूर वारीन घ्यायचं. चार पाच गदा एके जागा आहे आणि केला की प्रवचन जावा, प्रवचन सांभळा. कोणी काही. चार पाच हिला विचार किती काही भजन करायचं सांजवा करताना. चार पाच गदा विचार किती काही भजन जायचं करताना. पण भजनेना, कीर्तनेना, प्रवचनेना, सत्संगेना कोण आहे नी हे विचार आपण करायचा माई बापो. कोणी काही. पण दादा वरून पाप पुण्य कळेनी करताना मनुष्य जन्म मळेनी. तमेन हमीन मनुष्य जन्म मळगो परंतु कळो कळो आपण मनुष्य जन्म. आणि आपण जर मनुष्य जन्म करता तो ते आता मांसाहार करते आपण कोणी. यमय आता तम हम दारू पिते कोणी. पण दादा वस्तू मरणो महत्वेर छे नी हो, वस्तू करणो महत्वेर छ. कोणी काही. તમે हमें ना चाळीस लाखेर गाडी मळगी, गाडी मळगी पण गाडी जर करीच नाही तो काही फायदो छ कोणी काही. पण તમે हमें नरदेह मळगोच माय बापो, पण नरदेह कळोच नाही मिळू तो नरदेह नाताने काही उपयोग छ. पण तुले सारू साधू संत केला की जन्मी आला हेला पाणी वाहता वाहता मेला. जन्मी आहे दादा हे जन्म कळजाणू वरे सारू साधू संत केला गे माय बापो. शिजाय अन्न छ फिरजे मेले सारू तर काय सारू खाय सारू. कोणी काही शिजाई अन्न खाय सारूच. सोनेर दागदागिना बळा मेले जाई आली, सोनेर दागदागिना बळा मेले जा, पण दिलेम घाले सारू कपाटे मेले सारू दिलेम घाले सारूच. कोणी काही तमाम फोर व्हीलर गाडी लिधेचा चलाय सारूच घरे मुंडाक लगाय सारू चलाय सारूच माय बापो. पण नरदेह मुळच भजन करे सारूच खाय सारू भजन करे सारू नरदेह मुळच माय बापो. पण ही नरदेह તમે आम्ही कळव कोणी दादा हो. आणि कळान ले सारू भजन छ, कळान ले सारू कीर्तन छ, कळान ले सारू कथा छ, कळान ले सारू सत्संग छ माय बापो. कोणी काही पण दादा ही कळ जाईन आहे તમે हमें. भजन कीर्तन कशासाठी? माणसात माणुसकी येण्यासाठी. भजन कीर्तन कशासाठी? संतांची संगत मिळण्यासाठी. भजन कीर्तन कशासाठी? आचरण शुद्ध होण्यासाठी. हे तीन वाते जरी कळगी बस हो गया भजन. भजन म्हणजे काही ताळी नंगारा टाळ पखवाज वतापच कोणी तो साधू संत केला गे ठाईच बाई सोनी करा एक चित्त नावडी अनंत आळ बाबा माई बापो. बस वरे सर भजन रजा हो. अरे आदत बुरी सुधार लो बस हो गया भजन. और मन की तरंग मार लो बस हो गया भजन. सोपा साधन छे दादा हो. पण भजनच તમે आम्ही करो कोणी माई बापो. आज दस जणे भजन चालू छ आणि तम दस जणे दस महाराजे भजन सांभळे दादा, दस जणे दस भजन सांभळे दस महाराजे रो. पण थोडासे ऊपर विचार किदे, थोडासे आमलेम लाय अबे लोक कोण आहे पण कसे सारू सांभळे माय बापो. आमलेम आईन जाय माय बापो ओरे सारू भजन सर कोणी काही. पण दादा हो गॅरेज कसे सारूच भाऊ चालती गाडी बिगाडे सारूच काही बिगडी गाडी सदारे सारू गॅरेज. पण भजन कसे सारूच लोक आडमार्गेन झाले म्हणतो म्हणून मार्गेन लाय सारू भजन. कीर्तन कसे सारूच आडमार्गेन जाय लोक मार्गेन लाय सारू. प्रवचन कसे सारूच वर सारू कोणी काही. चालतो चालतो जर एखादी मोबाईल बिघडगो तो सदारे सारू मोबाईल शॉपीच. चालतो चालतो जर एखादी गाडी बिघडगी तो सदारे सारू गॅरेजच. चालतो चालतो जर माईक बिघडगो तो सदारे सारू दकानच दादा. पण चालतो चालतो जर मनक्या बिघडगो दादा तो वन सदारे सारू काहीच पच वन सदारे सारू संतेर चरणेम जाऊ लागे, भजने मानू लागे, कीर्तने मानू लागे, सत्संगे मानू लागे, जन मनक्या सदरे माई बापो कोणी काही. पण वरे सारू साधू संत ही मार्ग होत आहे. मार्ग दावून गेले आधी आणि दयानिधी संत ते संत वरडोनिया सांगे अवघ्या यारे मागे मागे, अवघ्या यारे मागे मागे. संत केला गेले लार लार आव करताने पण वाद તમે आम्ही कली कोणी सदा हो. आपण सांभाळी दे दस जणेर दस भजन सांभाळी दे, आप प्रवचनही सांभाळ रे पण कसं सांभाळ रे आपण नळी फुंकली या सोनारे इकडून तिकडे गेले वारे सांभाळच होते ताणी का आपण ठीक छ ठीक छ घणो आचोच आणि आपण अनु करेनच आहे. पण कते ताणी आज बेटेचा होते ताणी याते ते चले गे म्हणजे जैसे थे वसोच कार्यक्रम चालूच राजा हो. आणि वसो न येता वर माहिती कधीतरी તમે हमें मार्ग મળેन चाहे, कधी તમે तमाम संतेर चरणेम जायन चाहे. वरसार તમે हमें या अभंगेर माध्यमे माहिती संत जनाबाई महाराज कच माई बापो कोणी काही. आणि येत बेटेवे लोक येत सजको लोक एकदम व्यवस्थित करताना प्रवचन सत्संग नामेलेच माई बापो कोणी काही. कहा येत कोई भी आतो रेनी हो येत आहे सर पूर्वजन्मेर पुण्य लागत कोणी काही. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले कोणी काही. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, नाहीतर आमार ओढी चालूच. जन्मोजन्मी आम्ही सुपडा साफ केले कोणी काही. जन्मे आहे ते आम्ही ताई काय किदे चाळीस एक क्विंटल बाजरी खाल देवेनो, चाळीस एक क्विंटल गहू खाल देवेनो, सुपडा सापच चालू नाही. काही करायचा दादा आपण कोणी काही अंग पाठ करायचा आणि लार सपाट करायचा पण वतीच भाग्यवाला छे नी दादा. संत तो केला गे माई बापो. पण आप दस जणेर भजन चालू छे आप शेवटी की प्रवचन कसे सारू घरेवाले कन पिसा ज्यादा वेरे तर आम्ही काही काम धंदो छे नी वर सारूच काही कोणी दादा हो. पण साधू संत केला गे माई बापो. आणि दौलत बापू चले गो, बापू चले गो तेरा जण वेगे कसू बापू चले गो माई बापो. नेमका तमेन हमें आप भजन करेस कसे सारू करायचं, प्रवचन कसे सारू लिहायचं. तो साधू संत केला गे माई बापो जायवे आत्मान कधीतरी पुण्य मळेंचे आहे. आणि लाराजे तमाम परिवार मित्र परिवार रेगेचा बापूचे परिवार छ हे राठोड परिवार छ तमाम सगासेण गणगोत मित्र परिवार इष्ट मित्र शे रेगेचा पण येन काहीतरी मार्ग मिळेल आहे माई बापो. वळी साधू संत कच आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्यांचा, सकळांच्या पाया माझे दंडवत आपुलाले चित्त शुद्ध करा. लार रेगेचा माई बापो येन उपदेश छ आणि ज्या जायवा आत्मा छ वन पुण्य मळेंचे आहे येरे सारू कार्यक्रम. पण उपदेश काहीच करायचं संत आता तरी पुढे हाची उपदेश आते ताणी तमाम जीवन जगा. कळत ना कळत તમારા हमार कंती काही अपराध वेगळो, कळत ना कळत તમારા हमार कंती एखादी मन दुखा गेलो, कळत न कळत कोई चोरी चपारी व्यसन करते वेणो तो छोड दा माय बापू आते ते अंगा आणि उज बापून खर श्रद्धांजली अर्पण वे कोणी काही. पण आता तरी पुढे हाची उपदेश आता ती लाराच्या वेगो जाय दो आता ती अंग उपदेश जब जागे वही सवेरा कोणी काही. आता तरी पुढे तमेन आम्ही आता ती अंग जरी जागे तरी साधू संत केला गे माई बापो की आता तरी पुढे हाची उपदेश कोणी काही. पण दादा उपदेश काही केलेच सकळांच्या पाया माझे दंडवत आणि आपुलाले चित्त शुद्ध करा माय बापो. वरे सारू भजन छ, वरे सारू सत्संग छ, वरे सारू प्रवचन छ. आणि आता जरी तमाम लेल दे तरी कार्य सफल वेगो तरी बापून खर श्रद्धांजली अर्पण वेगीकरण समजतो आहोत माय बापो कोणी काही. पण माय बापो तमे आम्ही नरदेह मळगो परंतु कळो कोणी दादा आणि कळेंच आहे.
एक राजा पालखी झाली माय बापो आणि राजा पालखी जावच आणि जातो जातो एक धनगर दिखावच राजानं आणि धनगर वगाडो उभो रच माय बापो थंडीर दनच धनगर वगाडो उभोच. राजा विचार करत अरे आपल्या राज्यात सुद्धा कोणीतरी गरीब व्यक्ती जग लागो. जर राजा प्रधानेन कस प्रधानजी राजा प्रधानेन कस प्रधानजी ही आपल्याकडे नवीन शाल जोडी जग लागो ही नवीन जे घोंगडी छ जको ले जातानी व धनगरेन then दिगऱ्या कोणी काही. जन माई बापो राजा के लागो आणि धन प्रधान कसं राज्य सरकार नवीन शाल जोडीच के लागो पण धनगरेंवर महत्व छे नी धनगरेन काही किंमत छ लागो नवीन शाल जोडी. पण राजा के लागो प्रधान म केलो जुनी वतरा कर के लागो कोणी काही. सांगितले सेवके करावे काम आणि येते होतू पण काम नाही. राजा केलो तर तो कोणच लागे पण राजापेक्षा प्रधान हुशारच माई बापो. प्रधान कच राज्य सरकार अरे धनगरेने किंमत छेनी का लागो कोणी काही. पण माई बापो पण राजा केला गो जान then दिगऱ्या केला गो आपल्या राज्यात कोणीतरी गरीब छ आणि आता थंडीर दन छ कडाक्यार थंडी मारली छ वगाडो धनगर उभो छ आणि राजा कन शाल पडी तो काही काम आरीच केला गो ले जाताने then डिगऱ्या. अब राजा बोले तर आले प्रधानजी ले जाताने then डिगऱ्या असं. पण माय बापो धनगर जाता मिनी चढालो तो वो खडे मी येतो माय बापो आणि खड कसे कुसळे वाव खड येतो. अब धनगरेन शाल जोडी दे दिलो धनगर वो कुसळे वाळे खडे माई शाल वसाना को माय बापो आणि बुटे सगट जाताने शाले उभरगो. पण माय बापो धनगरेन शाल मळगी का कळगी? मळगी पण कळी कळी कोणी. पण તમે आम्ही नरदे मळगो छ पण कळो कळाय सारू साधू संत केला गे माय बापो कोणी काही. તમે आम्ही मळगो पण कळो कोणी. स्वर्ग में देवी देवता नरदे कळगो दादा हो परंतु मळो कोणी. आणि वो स्वर्ग में देवी देवता इच्छा करत स्वर्गीची आमार इच्छिता ती देवा मृत्यू लोकी भावा जन्मामा. जगद्गुरु तुकोबाराय कच की स्वर्ग में देवी देवता विचार करत इंद्र चंद्र महेंद्र धर्मेंद्र जे बी वेणू विचार करत काही की नद्या मळींच्या आहे मृत्यू लोके में कसे सारू. तो जो भगवान परमात्मा पंढरीश पांडुरंग परमात्मा विनंती करायचं आणि पांडुरंग परमात्मा म्हणून कसे द्यावं तम स्वर्ग में दिव्य भोग भोगरे तो कला येत कसे नावले झोले. जणू स्वर्ग में देवी देवता कसं नारायण नामे होवो जीवन मुक्त कीर्तनी अनंत गाऊ गीती. कोणी काही की हम आता ह्या आणि भगवान परमात्मा नामस्मरण कर्या भगवान परमात्मा भजन कर्या कीर्तन कर्या आणि मुक्त वे जाया. येत ही सुख सोहळा स्वर्गी छेनी माय बापो कोणी काही. करतानी साधू संत कच माय बापो की स्वर्ग में देवी देवता विचार करत इच्छा करत पण नरदेह मळो कोणी माय बापो म्हणून कळगो दादा हो परंतु मळो कोणी.
इनर देह साधू संतन कळगोबी आणि मळगोबी दादा हो. का कळगोबी? तो साधू संत क्षणोक्षणी विचार करत माय बापो. कशी विचार करायचा? खेतारी लेरो, गाडी लेरो, बंगला बंधायरो, कशी विचार करायचा क्षणोक्षणी? विचार करेनी असो प्राणी जगेम छेनी. पण तम हा विचार करायचा कशेरो? संसारेरो. आणि साधू संत विचार करत कशेरो? क्षणोक्षणी हाची करावा विचार तरावया पार भव सिंधू. क्षणोक्षणी विचार करायचा की भव सिंधू तरन जाहीर माई बापू. कोणी काही तर साधू संत केला की माई बापू की म्हणून कळगोबी आणि तुझं मोकलीला आयुष्य नाही, सारी विश्वेर सांभाळ करलो सर, पण आपण छोड दे काही, आपण सुद्धा वच विषय छनी कोणी काही. पण तम हम ही बात छोडता था माई बापो, तम हम चिंतन करेल छोडता था आणि चिंता करू करायचा व्यर्थ. आतरी थंडी मारलीच कुकई बी हे कोणी काही. अंगेर इलेक्शन कोण निवडून आहे, मारा छोरार वया बी एक कोणी, छोरार वया वेगो तो बोडी री एक कोणी, बोडी रेगी तो छिचाबर भी एक कोणी. दुख से घटे शरीर, पाप से घटे लक्ष्मी. लाखो करोडो रुपया मिळू आणि आम्ही तिथे जर कमाई ओळणू तो घटतो चालच नाही बापो. कोणी काही दादा हो साधू संत कच आणि हात जोडून कुच तमेन हमेन तमेन हात जोडून कुच माय बापो. खिशेर माई पिसार खळखळाट आहे, खिशेर माई पिसार खळखळाट आहे माय बापो, पण वो खळखळाट लार गोरगरीब तळतळाट नच आहे माय बापो. कोणी काही उच माऊली केला गो हो पिसा कमाव मत ये मते आपण छेनी आतरा पिसा कमाव की देखताने शेजारी पेटीएम दुखेन जाय, पण कसो कमाव छो? माऊली प्रमाण छ जोडोनी धन उत्तम व्यवहारे आणि उदास विचारे वेच करी. धन जोडा पण कसो उत्तम प्रकारे ती मेहनते ती कोणी काही दादा हो जे टेबलेर उच्चेन लेतो आज भाऊ वन लक्ष्मी कच, आणि जे टेबलेर हेटेन लेतो आज ना ब्लॅक मनी कच. कोणी काही पण तू ब्लॅक मनी तमेन आम्ही लेते मेन सुख वाटच, पण कधीतरी बादेमा एक तो दवाखान्यात डॉक्टरेन देऊन लागायचं, न तो कोर्टेर माही वकिलेन देऊन लागायचं, सुख देनी माई बापो. कोणी काही पण जोरे साधू साधू संत केला गे दादा हो की कमाव, पण कसो कमाया? उत्तम प्रकारे कमावा. पण माई बापो चिंता छोडा आणि चिंतन करा. चिंता आणि चितामध्ये थोडासे फरक छ. कसा फरक छ? एक एक टिंबेर फरक छ माई बापो.
चिंता या शब्द पर टिंब जर का नाखे तो लार काही रे जावचं चिता. आणि चिता मन क्या एकच वेळा बाळ नाखायचं बाळन मोकळ वेजावत. पण चिता चिंता ही क्षणोक्षणी मन ख्यान बाळच माई बापो कोणी काही क्षणोक्षणी थोडा थोडा मन क्या बोलतो रच क्षणोक्षणी थोडा थोडा बळेपेक्षा पण चिंता सोडदा आणि भगवान परमात्मा रो चिंतन करा माय बापो. घालोनी या भार राहिलो चिंती तुझी चिंता त्याशी सर्व आहे. पण आपण चिंता तरी कसे चालू करायचा परिवारे सारू. आपण दिटे अन्न मिळेंचे आहे आणि व्यवस्थित जीवन जगतो यांचे आहे. वो कबीरदास महाराज जी कस माय बापो कोणी काही साई इतना दीजिए जामे कुटुंब समाए मैं भी भूखा ना रहूं और साधू ना भूखा जाए. पण तो माम आत्रा कमारे दादा एक मन क्या लागत तरी कतरा हो दादा एक मन क्या ती भेटेल प्रसंग आयो आणि वो मन क्या कना सात पिढी बेसन काय अत्री स्टेट कमाई मौली कतरा सात पिढी बेसन काय तरी मन क्या धावपळ सर. पण मोहन केला महाराज आता बोलत समक होता का ना तरी का धडपड चालू छ. जणू म्हणतात महाराज आता बोलत सका लागो आता काही छेनी माकन ज्यादा काही छेनी का लागो फक्त सात एक पिढी बेसन काय आत्राच सात पिढी बेसन खाय आत्राच तरी तू धडपड काय करू जी. सात पिढी तो बेसन खाय पण आठवी पिढी काही वे मग क्या धडपड कसे चालूच सात पिढी तो बेसन खाय पण आठवी पिढी काही बी हे. पण दादा आपण आठ पिढी सगळं विचार करेल छेनी वर्तमान काळात काही जीवन जगतो आहे हे विचार करा माय बापो कोणी काही. पण मग केला दादा तर आठवी पिढी कुठे जगन बेसन खाय हे उपाय माकन समको आणि कोण के जाऊ तू फक्त गोत्राच प्रयोग कर. काही तांडेर बारीक संतेर कुठ्या जमको व संतेकन सातो सांजेर आठ एक वाजेन फक्त एक टाइम बाटी लेजो मको आणि थोडाफार काही एक टाइम खायला लागे वता लेजो मको पण आठ एक वाजेर बादेम ले जायस जेसलक संतेर भोजन वे जावस कोणी काही. पण दादा केला ठीक से केला गो सोपा प्रयोग छ. आठ एक वाजेर बादेम जो संते सारू काही भाजी पोळी लेगो माय बापो पण आठ एक वाजेर बादेम गो जेसलक संतेर भोजन वे मिळतो. पण संत संत कन जाता केला बापू महात्मा तार सारू मग भोजन लायच गेला हो. पण संत केला की दादा मार भोजन वेगळंच केला गो आप मन येर काही आवश्यकता छेनी बाबा छेनी तो परबात कायच केला गो परबातीर काही लेणो देणो छेनी केला गो. तो आब लायची एखादी गरीबेन दे दे केला गो जे गरजू व्यक्ती जवळ गरजून दे दिले जाताना वर पेट भरा जाय मन काही येर आवश्यकता छेनी. माई बापो उ संत एक टाइमेर विचार करे आणि सवार काही खाया जको तरी पण खारो जग कोणी दररोज बस खराय वालो कोण परमात्मा माय बापो. कोणी काही घालून या भार राहिलो चिंते आणि तुझी चिंता त्याशी सर्व आहे. तो संत क्षणोक्षणी विचार करायचा, भगवान परमात्मा चिंतन करायचं. पण भगवान परमात्मा चिंतन चिंतन करायचं आणि म्हणून चिंता परमात्मा करायचं. पण तुम्ही आम्ही सुद्धा उच करायचं माई बापो की साधू संत क्षणोक्षणी जीवनेमाई भगवान परमात्मा चिंतन करायचं आणि जीवन सफल करताना चले जावायचं, भवसागर तरताने चले जावायचं. आणि रोज जनाबाई तुम्ही आम्ही या अभंगेर प्रथम चरणे कसं काही जन्मा येवोनिया देखा करा देहाचे सार्थक. साधू संत जे देह सार्थक करायचं अशा प्रकारे તમારા हमार सुद्धा देह सार्थक वेंच आहे. आणि अभंगेर प्रथम चरणे में जनाबाई कसं की जन्मा येवोनिया करा देख करा देहाचे सार्थक. पण जनाबाई सार्थक तो करेल, पण सार्थक किती आहे? वाचे नाम विठ्ठलाचे तेने सार्थक होईल देहाचे माई बापो. कोणी काही मुख्य फक्त भगवान परमात्मा भजन करा माई बापो. पण दादा देवे दिला देह भजना गोमटा आणि तोया झाला पाटा बाधिकेचा. भगवान परमात्मा देह दिनोच कसे सारू दिनोच? खाया पिया सुख से सोया और नाग जमाना खोया. कोणी काही थोडा एवढी सरक जाऊन तर मध्ये लारी लेडीजे पडत जाय. भगवान परमात्माचा देह दिनोच भजने सारू. कोणी काही पण तमाम तीन टाइम भजन करायचं पण एक टाइम भजन करा दादा हो. आणि आज तमाम आधुनिक युगेम जगरेचा, तमाम वैज्ञानिक युगेम जगरेचा. आणि हे वैज्ञानिक युगेम जगतो ना दादा, प्रत्येक मनख्याकडे एक वस्तूच वर नाम काही मोबाईल. मोबाईल छेनी असो व्यक्ती छेनी हो जगे माई प्रत्येक एकांच. पण दादा हो ये मोबाईल चोवीस घंटा योग्य प्रकारे ती चालेल आहे कारण आपण कमीत कमी दोन ते तीन घंटावर चार्जिंग करायचं. कोणी काही कमीत कम दोन ते तीन घंटा चार्जिंग करायचा कसे चालू योग्य प्रकारे ते चालेल आहे कारण. પછી नरदेहरूपी मोबाईल जे भगवान परमात्मा તમે नामे दिलो दादा, हे सुद्धा चार्जिंग वेंचे आहे कोणी? हे सुद्धा चार्जिंग वेंचे आहे माय बापो. पण दादा हो कमीत कम चोवीस तासे माहिती दस मिनिटं का हो पण भगवान परमात्मा चिंतन आपले कंती वेनच आहे. आणि नित्य नेम नामे तो प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया जवळी. वेळेमेती वेळ काढताना भगवान परमात्मा नित्य निमित्ती कमीत कम दस मिनिटं तरी भजन करा माय बापो. कोणी काही आणि रोज आज केळू वाटत हमारे हरिभक्त पारायण अंबादासजी महाराज की नित्य नेम नामी माय बापो, नित्य नेम माय बापो. कोणी काही की साधू संत केला की संसारी जीवन जगतो सुद्धा परमार्थ संसारी असावे असूनी नसावे भजन करावे वेळोवेळा माय बापो. वेळोवेळ भजन समय बापो कोणी काही आणि भजनेन तरी काही लागत हो. साधू संत केला की काही छो एक महिना मंदिरे मान भेटो करन, आठ एक जण मंदिरे मान बेसो करन. माऊली महावैष्णव ज्ञानोबाराया तो वरे अंग जाताना विचार करायचा देवाची या द्वारी उभा क्षण भरी आणि त्याने मुक्तीचारी साधी येल्या माई बापो कोणी काही देवेर द्वारे माई फक्त क्षणभर उभरा पण असं क्षण निर्माण करा हो किंवा शनिमाई परमात्मा तुम्हाला अमर करायचा आहे कोणी काही वरे सारू भजन करायचं दादा हो. पण देवे दिला दे ह्या भजना गोमटा तर हम तीन टाइम भोजन करायचं पण एक टाइम भजन कराने कमीत कमी बापून श्रद्धांजली अर्पण करताना श्रद्धांजली अर्पण करताना एक संकल्पला की वेळेमध्ये वेळ काढताना कमीत कम दस मिनिटं तरी दररोज तुम्हाला हमारे कंती भजन वेळ आहे कोणी काही. आणि दादा हो तमाम शेतकरी वर्गाचा लोक की महाराज केन सोपा जावं पण करे ना अवघड जावं कोणी काही शेतकरी वर्ग.